गणरायाच्या तासगाव नगरी दोन हजार अठरा पासून असणारी, अल्पावधीतच दर्जेदार शिक्षणासाठी ओळखली जाणारी नववी, दहावी, अकरावी, बारावी science, C E T, NEET, J E E foundation course coaching सुविधा देणारी समर्थ अकॅडमी तासगाव. गुणवत्ता हीच आमची ओळख. दहावी सेमी व Marathi summer vacation batch, maths आणि सायन्स सोबत सर्व विषयांची तयारी. आमचा पत्ता आपल्या स्क्रीनवर. वज्रचौंडे गावच्या ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याची सांगता. वज्रचौंडे गावच्या ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याची सांगता बुधवार दिनांक सतरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रामनवमी निमित्त वज्रचौंडे येथील हनुमान मंदिरात रामजन्मोत्सव सोहळा गावातील नागरिक व महिलांच्या उपस्थितीत संपन्न झाला. त्या शुभमुहूर्तावर वज्रचौंडे येथे रामनवमी ते हनुमान जयंती या कालावधीत ज्ञानेश्वरी पारायण संपन्न झालं. पारायण सोहळ्यातील हरिनाम सप्ताहानिमित्त पहाटेच्या काकड आरतीनंतर चहा, नाश्ता, ज्ञानेश्वरी वाचन, सकाळचे भोजन, विश्रांती, दुपारच्या चहा नाश्ता, ज्ञानेश्वरी वाचन, चार वाजता प्रवचन, सायंकाळी पुन्हा हरिपाठ, सायंकाळचं भोजन आणि त्या कीर्तन आणि त्यानंतर जागर असा दिवसभराचा भरगच्च कार्यक्रम ग्रामस्थांना सात दिवस अनुभवण्यास मिळाला. सदर पारायण सोहळ्यास ग्रामस्थांनी परिसरातील नागरिकांनी मोठा सहभाग घेतला होता. Sknews दोन महिन्यात सर्व विषयांचा संपूर्ण अभ्यासक्रम. अकरावी सायन्सचेही प्रवेश सुरू. फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स, बायोलॉजी. तज्ज्ञ शिक्षक, प्राध्यापक staff, notes free, board pattern प्रमाणे परीक्षा, ड्रेस कोड व स्टेशनरी फ्री. सोबत सीईटी, नीट, जेईई शंभर पेक्षा जास्त टेस्ट. विद्यार्थी व पालकांचा उत्कृष्ट फीडबॅक. मर्यादित प्रवेश. आजच आपला प्रवेश निश्चित करा. सेवेची संधी द्या. आमचा पत्ता आपल्या स्क्रीनवर.